आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणच्या शारदा मंदिर शाळेत पर्यावरणपूरक होळी साजरी. पर्यावरणपूरक सण उत्सवाबाबत विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती. विद्यार्थ्यांना सणांचे महत्त्व पटवून देण्यासाठी तसेच पर्यावरणपूरक सण उत्सव साजरे करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी कल्याणमधील शारदा मंदिर शाळेत आज विद्यार्थ्यांनी शिक्षकांसह पर्यावरणपूरक प्रदूषणमुक्त होळी साजरी केली. यावेळी विद्यार्थ्यांना होळीचे महत्त्व, सणांचे महत्त्व, निसर्गाचे महत्त्व, पर्यावरणपूरक सण उत्सव, नैसर्गिक रंगांचा उपयोग करत होळी साजरी करण्याची प्रतिज्ञा दिली गेली. होळी पूजन करण्यात आले. प्लास्टिकचे फुगे, रासायनिक कलर याने त्वचेला इजा होतात, अनेक अपघात होतात, पर्यावरणाची हानी होते, झाडे तोडून पर्यावरणाचं नुकसान होतं. याबाबत शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केली.
खऱ्या अर्थानं शारदा मंदिर हायस्कूल कल्याण ही माझी शाळा एक महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं स्थान आहे या शाळेला, की आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचे जेवढेही सण समारंभ साजरे होतात ते निसर्ग नैसर्गिक पूरक कसे होतील असा आमचा प्रयत्न असतो. आणि आज देखील म्हणजे 4 दिवसांनी होळी आहे, पण आज आम्ही विद्यार्थ्यांना नैसर्गिक रंगांनी कशा प्रकारे तुम्ही होळी खेळली पाहिजे, तुम्ही प्लास्टिकच्या पिशव्या, फुगे यांचा वापर टाळला पाहिजे, हा अत्यंत मोलाचा संदेश देण्यासाठी आम्ही आज हा उत्सव इथे साजरा केलेला आहे, होळी साजरी केलेली आहे. माझ्या विद्यार्थ्यांनी काही घोषवाक्य तयार केलेली आहेत, नैसर्गिक रंग मागवलेले आहेत. नैसर्गिक रंग हे कृतीतून ते वापरून ते सांगणार आहेत की आपण निसर्गाशी एकरूप अशीच होळी खेळली पाहिजे. अशा प्रकारचा एक अभिनव उपक्रम आज माझ्या शाळेमध्ये हा झालेला आहे.
नमस्कार, माझं नाव भावेश सचिन गायकवाड. मी आता 7वी मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव शारदा मंदिर हायस्कूल कल्याण. आज आमच्या शाळेत पर्यावरणपूर्वक होळी साजरी केली. आमच्या शाळेत होळी साजरी केली पर्यावरणपूर्वक. आणि जे पण आमच्या शाळेमध्ये खूप सण साजरे होतात, जे सणामधून आम्हाला काही ना काही शिक्षण भेटतो, म्हणजे कसं काय करायचं. आणि यावेळेस आमचा होळीचं आम्हाला सरांनी सांगितलं की पर्यावरण होळी, पाणी वाचवायचं, पाण्याचा वापर करायचा आहे, सुके रंग खेळायचे, नैसर्गिक रंगांनी होळी खेळायची, पिवशांचा वापर करायचा नाही आणि ज्या आपल्याला पाण्याचा उपयोग असतो तो कमीच्या कमीच करायचा आणि नैसर्गिकपूर्वक होळी खेळायची.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.